मुलांनो, गोष्टीचं नाव आहे राजहंस चोरणारा नोकर. एकदा परदेशातला एक माणूस काही कामाकरिता दिल्लीमध्ये आला होता बरं का. त्याने त्या सुंदर अशा शहरामध्ये फिरताना एक अतिशय देखणा असा राजहंस पक्षी पाहिला आणि तो त्याला इतका आवडला, इतका आवडला की त्याने 100 मोहरा देऊन तो राजहंस पक्षी विकत घेतला आणि आपल्या घरा पाठीमागील तळ्यामध्ये त्याला सोडले. त्या माणसाला तो राजहंस पक्षी इतका आवडायचा की तासन तास त्याच्याकडे बघत बसण्याचा त्याला छंद लागला. असेच काही दिवस गेले आणि काही दिवसांनी एके दिवशी तो माणूस तळ्यापाशी गेला आणि बघतो तर काय, पक्षी तळ्यामध्ये नव्हता. आता ती फिर्याद घेऊन तो माणूस बादशहाच्या दरबारामध्ये आला. बादशहाने फिर्याद ऐकून घेतली आणि त्या मनुष्याच्या सर्व नोकरांना त्याने बोलावून घेतले. बादशहाने खूप सखोल चौकशी केली, पण चोर काही सापडला नाही. तेव्हा तो मनुष्य अगदी निराश झाला. त्याला खूप वाईट वाटले. त्याला त्या राजहंस पक्षाचा विरह अगदी सहन होत नव्हता. एवढ्यामध्ये बिरबल पुढे झाला आणि त्याने त्या सर्व नोकरांना नीट निरखून पाहिले बरं का, आणि त्यांच्याभोवती फिरत फिरत तो त्यांना प्रश्न विचारू लागला आणि शेवटी म्हणाला, हा चोर जो आहे तो मोठा हुशार दिसतोय बरं का. त्याने मालकाचा राजहंस पक्षी मारून खाल्ला आणि खाल्ला तो खाल्ला, पण त्याची पिसेही आपल्या पागोट्यात खोवूनच तो इथे दरबारामध्ये आला आहे. शाब्बास त्याची. त्याबरोबर ज्या नोकराने हा पक्षी खरोखर चोरून नेला होता, मारून खाल्ला होता, त्याचा हात आपल्या पागोट्याकडे गेला. त्याला वाटलं खरंच चुकून एखादा पीस आपल्या पागोट्याला अडकून राहिलंय की काय. हे चतुर बिरबलाने तत्परतेने पाहिले आणि त्यांनी त्या चोराचा हात धरून त्याला पुढे खेचले आणि बादशहाला म्हणाला, हा पहा चोर. त्या चोराला चांगला चोप देऊन बादशहाने त्याला वठणीवर आणले. मग त्याने चोरी कबूल केली आणि हंसाची लपवलेली पिसे खरं म्हणजे त्याच्या पागोट्यात नव्हतीच, परंतु चतुर बिरबलाने अतिशय युक्तीने, आपल्या हजरजबाबीपणाने, आपल्या चतुराईने त्या चोराला अशी कृती करण्यास भाग पाडले की चटकन त्याने आपल्या पागोट्याला हात लावला आणि तो पकडला गेला. मुलांनो, असा होता बादशहाच्या दरबारातील चतुर असा बिरबल. आणि ही गोष्ट आहे बिरबलाची आणि बादशहाची. आवडली ना तुम्हाला?